कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझे कोकणमध्ये मी सागर कदम तुमचं स्वागत करतो. तुम्ही पाहत आहात कोकणातील घडामोडी. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात बातमीपत्रातील महत्त्वाच्या हेडलाईन्स. खेडमधील बोरज धरणाला प्रदूषणाचा धोका, धरण परिसरात साचला रासायनिक कचरा, खेड शहरातील हजारो नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न ऐरणीवरती. समृद्धी नार्वेकर बनली राजापूर तालुक्यातील पहिली न्यायाधीश. रत्नागिरी जिल्ह्यातून समृद्धी नार्वेकरचे होत आहे कौतुक. अलिबागमधील कुंडलिका खाडीत भरल्या शिडाच्या होडींच्या स्पर्धा, स्पर्धा पाहण्यासाठी हजारो नागरिक उपस्थित. आणि खेडमध्ये स्वामी समर्थ महाराजांचा 169वा प्रकट दिन सोहळा संपन्न. प्रकट दिन सोहळ्याला लोटला हजारो भक्तांचा महासागर. आता पाहूया सविस्तर वृत्त. खेडमध्ये एक धक्कादायक बाब समोर आली आहे. खेड शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या बोरज येथील ब्रिटिशकालीन धरणाच्या तलाव क्षेत्रात एक खासगी डोंगराच्या उंचवट्यावरती नजीकच्या रासायनिक कारखान्यामधून आणलेला घातक रासायनिक घनकचरा आणि राख कोणीतरी अज्ञात व्यक्तीने धरणाच्या तलावाशेजारी मोकळ्या जागेत मोठ्या प्रमाणावरती टाकल्यामुळे खेड शहराला पाणी पुरवठा करणारे बोरज धरण दूषित होण्याचा धोका निर्माण झाला आहे. पहिल्याच पावसात हेच रासायनिक गाळ्याचे पाणी झिरपून धरणाच्या तलावात येण्याची शक्यता आहे आणि धरणातील पाणी दूषित होण्याची शक्यता आहे. याबाबत स्थानिक ग्रामस्थ परेश शिंदे यांनी ही बाब समोर आणली असून याबाबत उपविभागीय अधिकारी यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार दिली आहे. धरण परिसरात घातक रासायनिक कचरा टाकल्याची बाब समोर आल्यानंतर या धरणाचे पाणी जे शहरवासीय पितात त्यांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आता प्रशासन हे भयानक कृत्य करणाऱ्यावरती काय कारवाई करते आणि या धरणाला दूषित होण्यापासून काय उपाययोजना करते याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे.
च्या परिसरामध्ये माझं बोरज गाव आहे. त्या बोरज गावामध्ये एका अज्ञात व्यक्तीने तिकडचं रासायनिक जे गाळ आहे, जो खराब जे वेस्ट आहे, ते आणून आपल्या बोरज गावामध्ये टाकलेलं आहे. धरणाच्या जवळपास ते टाकलेलं आहे.
एक अज्ञात व्यक्तीने ते टाकलेलं आहे आणि ते पाणी, धरणाचं पाणी आपल्या अख्ख्या खेड शहराला येतं. तर इन फ्युचर असं कुठची काही गोष्ट होऊ नये की जेणेकरून त्यांना त्रास होईल. आणि थांबा 2 मिनिट. पावसाळ्यामध्ये ते पाणी, तो सगळा गाळ धरणाला येण्याची शक्यता आहे. त्यामुळे खूप अशी जीवितहानी होऊ शकते, ते आपण टाळू शकत नाही. काय झालं तर कोण जबाबदार राहील? तर आमची अशी विनंती आहे की शासनाने ह्याच्यावर काय ती कारवाई करावी आणि आम्हाला न्याय द्यावा. आम्ही तक्रार केली आहे, MPCB ऑफिसला आम्ही तक्रार केलेली आहे, परत पोलीस स्टेशनला पण आपल्या इकडचे केलेली आहे, तहसीलदार कार्यालयाला पण केलेली आहे. त्यानंतर या सर्वांना आपण या सगळ्यांना आपण पत्रव्यवहार केलेले आहेत. अजून त्या कुठची कारवाई झालेली नाही आहे. MPCB ऑफिसने फक्त तिकडचं हे घेऊन, सॅम्पल घेऊन प्रोसेसमध्ये आहे असं आम्हाला सांगतात.
कुठे MIDC परिसरातील जो गाळ घनकचरा जो टाकलेला आहे तो बोरज गावच्या नजीक जे धरण आहे खेडला पाणी पुरवठा करणारं त्या परिसरात टाकलेला आहे. तसेच आपल्या इथे जे बोरजगाव कल्याण टोलवेज जी कंपनी काम करते त्या कल्याण टोलवेज कंपनीच्या परिसरात जो आजूबाजूचा खड्डे केलेले परिसर आहे तिथं तो भरावाला पण ती जे काय घनकचरा वगैरे जो आहे त्याचा भराव करून त्याच्यात ती लेवलिंग चालू आहे. तरी ह्याची कंप्लीट आम्ही चिपळूणचे MPCB Maharashtra प्रदूषण नियंत्रण यांच्याकडे केलेली आहे आणि तसेच राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडे सुद्धा ही कंप्लीट केलेली आहे. तरी शासनाने ह्याच्याकडे त्वरित लक्ष घालून योग्य ती कारवाई करून आम्हाला योग्य तो न्याय द्यावा.
खेडमधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यालयाला दापोली तालुका प्रमुखांनी भेट दिली आहे. दापोली तालुका प्रमुख ऋषी गुजर यांनी पक्ष कार्यालयाला सदिच्छा भेट दिली आहे. यावेळी त्यांच्यासोबत दापोली नगराध्यक्षा ममताताई मोरे, उपजिल्हा संघटिका मानसी विचारे, नरेंद्र करमरकर, दापोली तालुका सचिव यांची देखील उपस्थिती होती. कार्यालयाला भेट देऊन शुभेच्छा देखील त्यांनी दिल्या आहेत. यावेळी उपजिल्हा प्रमुख विजयराव जाधव तसेच खेड तालुका प्रमुख दत्ताराम भिलारे, शहर प्रमुख शेखर पाटणे, खेड महिला तालुका प्रमुख अंकिता बेलोसे, विभाग प्रमुख सचिन उर्फ बबलू सकपाळ उपस्थित होते.
निष्ठावंतांच्या खेड या पक्ष कार्यालयाच्या आजच्या भेटीला आज बरं वाटलं की कायम राजकीय भूकंपानंतर दापोलीमध्ये, खेडमध्ये जे निष्ठावंत शिवसैनिक आहेत ते पुन्हा एकदा पेटून उठतात. काही दिवसांपूर्वी शिवसेनेमध्ये जी बंडखोरी झाली त्या बंडखोरीनंतर निष्ठावंत शिवसैनिकांनी बसायचं कुठे, म्हणून दत्ताशेठ भिलारे जे आता विद्यमान शिवसेनेचे तालुका प्रमुख आहेत, त्यांनी कुठेतरी शिवसैनिकांना आपल्याला एक बसायला जागा पाहिजे म्हणून सर्वांच्या सहकार्याने दापोली मतदारसंघाचं जी ते ओळख आहे अशा खेड तालुक्याचं कार्यालय आज खेडमध्ये आज त्या ठिकाणी उद्घाटन त्यांनी सुरुवात केली आणि अतिशय आनंद होतो या खेड कार्यालयाला भेट देऊन, कारण या खेडमधून शिवसेनेला जन्म झाला, खेडमधून शिवसेनेची वाटचाल संपूर्ण जिल्ह्यामध्ये झाली आणि आज त्याच खेडमध्येच मूळ शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या आपल्या कार्यालयामध्ये आज आल्यानंतर या ठिकाणी खेडचे तालुका प्रमुख सन्माननीय दत्ताशेठ भिलारे, दापोलीच्या नगराध्यक्षा ममताताई मोरे, त्याचबरोबर या खेड शहराचे शहर प्रमुख सन्माननीय पाटणे साहेब, त्याचबरोबर महिला आघाडीच्या या ठिकाणी उपजिल्हा संघटिका मानसीताई विचारे, महिला आघाडीचे आमच्या सर्व बेलोसा मॅडम, सर्व पदाधिकारी, आमचे मोरे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आमचे जिल्हा सरचिटणीस अनिल जाधव, आमचे सचिव करमरकर साहेब, शहर समन्वयक प्रदीपजी गमरे, या सर्वांना घेऊन आज आम्ही खेड कार्यालयाला भेट दिली आणि अतिशय उत्साहाचं आणि आनंदाचं वातावरण आज खेडमध्ये आहे. कितीही बंडखोऱ्या झाल्या, कितीही काही झालं तरी खेडमधून निष्ठावंत शिवसैनिक दापोली या खेडच्या कार्यालयामधून पुन्हा एकदा या खेडवरती भगवा फडकवल्याशिवाय थांबणार नाही.
आज उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा नवीन शाखा ओपनिंग झाली, तर त्या शाखेसाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देते आमच्याकडनं आणि इथनं जनहिताचं कार्य पार पडेल अशी मी नक्कीच व्यक्त करते.
आज सगळ्यांना वाटत होतं की आता उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणजे बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना संपली, पण हीच खरी शिवसेना आहे. आणि हे जे शिवसैनिक आहेत हे आता जिद्दीने भरारीने उभे राहणार आहेत, उठून उभे राहणार आहेत. आणि त्याचं आज खेडमध्ये कार्यालय आज स्थापन झालंय, त्याचा मला खूप अभिमान आहे. त्यासाठी मोरे साहेब असतील किंवा दत्ता भिलारे असतील किंवा खेडचे अन्य शिवसैनिक असेल, त्यांचे मी आभारी आहे. ते कायमस्वरूपी खऱ्या अर्थाने खरे बाळासाहेबांचे कडवट शिवसैनिक असणार आहेत आणि त्याचा मला सार्थ अभिमान आहे.
राजापूर तालुक्यातील समृद्धी प्रशांत नार्वेकर या 24 वर्षीय तरुणीने दिवाणी न्यायालय कनिष्ठ स्तर आणि न्यायदंडाधिकारी प्रथम वर्ग परीक्षेत घवघवीत यश संपादन करत इतिहास रचला आहे. हिने महाराष्ट्र राज्यात 30वा क्रमांक तर मुलाखतीमध्ये 50 पैकी 35 गुण मिळवून राज्यात अव्वल स्थान प्राप्त केले आहे. त्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यासह राजापूर तालुक्यात तिच्यावरती कौतुकाचा वर्षाव होत आहे.
राजापूरमधून विधिसेवा याच्यामध्ये आपण न्यायाधीश म्हणून आपली निवड झालेली आहे. काय सांगाल, कसं वाटतं जे एवढं मोठं पद आपल्याला मिळालं त्याबद्दल काय वाटतं, कसं काय म्हणजे तुम्हाला जो आनंद झाला तो तुम्ही कसा इतरांना सांगाल किंवा जे तुमच्या वयाची जी मुलं आहेत, मुली आहेत, त्यांना तुम्ही काय सांगाल, काय मार्गदर्शन कराल, तेवढं सांगा.
पहिल्यांदा तर मला माझ्या आईवडिलांचे आभार मानावे वाटतंय, कारण का त्यांच्याशिवाय इथे येणं पोहोचणं कठीण होतं. प्रत्येक वाटेवर त्यांनी माझी साथ दिली म्हणून आज मी इथे आहे. आणि जेव्हा ते लिस्टमध्ये नाव बघितलं ना आणि आई वडिलांच्या डोळ्यातले अश्रू, त्याला ह्या जगातलं कुठलं सुख कम्पेअर करू शकत नाही. सो तुम्हाला सगळ्यांना हेच सांगेन की इतर मुलांसारखं जे आता पब कल्चर वगैरे चालू आहे ते सोडून एकदा फक्त मनाने एकदा अभ्यास करून किंवा करिअर ओरिएंटेड राहून जेव्हा ते अचीव कराल तेव्हा आपल्या आई वडिलांच्या डोळ्यात जी अश्रू येतील ते सुख आणि हे सुख त्यांचं काहीच कम्पॅरिझन होऊ शकत नाही. It is to next level, so that's give satisfaction more than pleasure.
आत्ताचा जो सोशल मीडिया आहे त्याच्यापासून तुम्ही नक्कीच लांब असणार एवढं मात्र नक्की. परंतु सोशल मीडिया एक प्रकारे आपण असं म्हणू शकतो चांगला आहे, कारण सोशल मीडियाचा वापर करून देखील तुम्ही इथपर्यंत पोहोचलेला आहे. परंतु योग्य काय अयोग्य काय हे तुम्ही त्याच्यातून निवडलं. मग आत्ताचा सध्याचा जो सोशल मीडिया आहे त्यामधून मुलामुलीने काय बोध घ्यावा असं वाटतं तुम्हाला?
तर प्रत्येक गोष्टीचे तोटे आणि फायदे दोन्ही असतात. आपण कसे यूज करतोय त्यावर आहे सर. सो मोबाईलचा वापर मी सोशल मीडियाच्या कुठल्याही इंस्टाग्राम किंवा जे मेसेजिंग ॲप असतात त्यावर अजून पण नाही, लहानपणापासूनच नव्हते. तो एक माझा फायदा ठरला की डिस्ट्रॅक्शनच काही नव्हतं. यूज कसं करावं तर यूट्यूबला जी व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन असते ते यूज करा. गुगलचे यूज एक म्हणजे चांगल्या ना वेबसाईट असलेलं ते सर्च करण्यापेक्षा गो तिथे इन्फॉर्मेशन भेटेल व्यवस्थित. So I was using just for information आणि माझ्या आईवडिलांना कॉन्टॅक्ट करण्यासाठी. ह्याच्या पलीकडे मी सोशल मीडिया किंवा यूट्यूबवर गाणी वगैरे असं काहीच बघत नव्हते.
बरं, राजापूर शहरामधून तुम्ही येता, राजापूर शहराचं वातावरण कसं आहे?
राजापूर शहराचं वातावरण आहे व्यवस्थित सगळं आणि प्रिपरेशन कुठूनही करता येते. त्याचं वातावरण आहे, फक्त एक मनात जिद्द पाहिजे, बाकी कुठेही असला तरी कसाही अभ्यास करू शकता येतो.
ठीक आहे. माझं कोकण आणि आपलं कोकणच्या वतीने आपणास पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you, thank you so much sir.
Alibag तालुक्यातील आग्राव इथल्या कुंडलिका खाडीत शिडाच्या होडींच्या स्पर्धा आयोजित करण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत 50हून अधिक होड्या सहभागी झाल्या. शिडाच्या होड्या कालबाह्य झाल्या असल्या तरी आजही इथल्या कोळी बांधवांनी ही परंपरा गेली 100 वर्षापासून जपली आहे. कुंडलिका खाडीत शिडाच्या होड्यांच्या स्पर्धेचा थरार अनुभवायला हजारो नागरिकांनी गर्दी केली होती. गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी या स्पर्धा भरवल्या जातात. अलिबाग तालुक्यातील आग्राव आणि अष्टागरातील कोळी बांधव स्पर्धेत सहभागी होतात. या स्पर्धेमध्ये हिरकणी धन्या मल्हार या बोटीने प्रथम क्रमांक पटकावला आहे.
इथे गेले कित्येक वर्ष आम्ही या आग्रावच्या शिड्यांच्या होड्यांची स्पर्धा जी आहे ती बघण्यासाठी म्हणून येतो आणि अतिशय चांगल्या प्रकारे आम्ही आनंद लुटतो. इथे आम्ही प्रत्येकाच्या बोटी आहेत. कोळी समाजाने हा ज्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत, पण आज संपूर्ण व्यावसायिकतेने त्या होड्या बंद असतात आणि फक्त स्पर्धा इथे चालू असतात. त्यामुळे प्रत्येक जण आपापल्या होड्या इथं काढतो आणि त्या होड्यांमधनं अनेक मुलं, मुली, महिला, पुरुष असे सगळे या होड्यांमध्ये बसतात आणि खूप आनंद घेत इथे या स्पर्धेच्या होडीच्या मागोमाग आणि पुढे असे अवतीभोवती फिरत असतात आणि छान वाद्य वाजत असतं, सगळे नाचत असतात, खात असतात आणि ह्या स्पर्धा चांगल्या प्रकारे पार पडतात. मला एवढंच म्हणायचं आहे की आपल्याला या शिड्यांच्या स्पर्धा हे फक्त आपल्याला केरळ राज्यामध्ये होतात असंच वाटतं, पण तरी रायगड जिल्ह्यामध्ये आग्राव सारख्या या कुंडलिका खाडीमध्ये सुद्धा या स्पर्धा होतात आणि महाराष्ट्र शासनाने ह्याच्याकडे लक्ष देऊन या पारंपरिकतेला जपणं सुद्धा आपलं काम आहे आणि त्याप्रमाणे जपावं असं मला वाटतं. आणि फक्त जिल्ह्यातील लोक नाही तर महाराष्ट्रातील बाहेरची लोक सुद्धा ह्या बोटींच्या स्पर्धांना बघायला येतात. त्याप्रमाणे तितक्या दर्जेदार त्या अजून कशा होतील ह्याच्याकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे. पण ग्रामस्थ म्हणून मी आग्राव कोळी समाजाला खूप धन्यवाद देईन की अशा स्पर्धा त्यांनी गेली 100 वर्ष जिवंत ठेवलेल्या आहेत आणि आपली परंपरा सांभाळली.
100 वर्षापासूनच्या आधीची परंपरा आहे आणि इथे या ज्या शिडाच्या बोटीची ज्या स्पर्धा होतात या पारंपरिक स्पर्धा लुप्त होत चाललेल्या आहेत, परंतु आग्राव ग्रामस्थांनी या स्पर्धा कायमस्वरूपी ठेवल्या. आमचं कर्तव्य म्हणून आम्ही जिल्हा परिषदच्या शेष फंडातून यांना कायमस्वरूपी या संस्थेला आपण निधी दिलेला आहे. तसंच इतर काही स्पॉन्सर शोधून आपण निधी देतो, परंतु ही स्पर्धा प्रो कबड्डी जशी क्रिकेट आहे त्या पद्धतीने व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये लीग स्वरूपात काहीतरी यायला पाहिजे. आज तुम्ही बघितलं तर सगळे गावातले गावकरी जे आहेत ते घरदार उघडं ठेवून बोटीमध्ये येतात आणि सगळ्यात मोठा हा होळीनंतर एवढा मोठा उत्सव हा साजरा केला जातो. आग्राव ग्रामस्थांना मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत की त्यांनी ही परंपरा जी लुप्त होत चाललेली ती राखून ठेवलेली आहे. आणि पुढे पुढे आता जसे जशी वर्ष गेली तसं तसं याचं महत्व वाढलं. आता सोशल मीडिया आहे, सोशल मीडियाने पण त्याचा दखल घेऊन त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्याला फुटेज दिलं पाहिजे की जेणेकरून या स्पर्धा मोठ्या होतील. शासनाने पण याच्याकडे लक्ष बघायला द्यायला पाहिजे की MMB जे खातं आहे त्याचा या बोटींशी संबंध आहे, तर MMB सुद्धा यांना मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली पाहिजे, चांगले सेलिब्रिटी या स्पर्धेसाठी आणले पाहिजेत आणि चांगल्या स्पर्धा घडायला पाहिजे असं वाटतं.
हे मला वाटतं बरंचसं, मला वाटतं 50-60 वर्षापूर्वीची ही परंपरा आहे, म्हणजे जास्त असावी, पण त्या आमच्या माहितीनुसार आमच्या माहितीनुसार 50-60 एक वर्ष झाले ते परंपरा चालू आहे आमच्या, म्हणजे वयोमानाप्रमाणे जे पण काय. आणि ही परंपरा म्हणजे आई एकविरा देवीपासूनची परंपरा आहे आणि आई एकविरेचं हे माहेरघर आहे आणि मानाची पालखी इकडनंच आग्रा कोलीवाड्यातनं आपला कार्यालयाला जाते ती तेलवणाच्या मानासाठी.
उज्ज्वल भविष्य सामाजिक संस्था खंडाळे अलिबागच्या तृतीय वर्धापन दिनाचे निमित्त साधत उज्ज्वल भविष्य मैत्री ग्रंथालयाचे उद्घाटन कार्यक्रम ज्येष्ठ साहित्यिक रमेश धनावडे व तेजस्विनी फाउंडेशनच्या अध्यक्षा ॲडव्होकेट जीविता पाटील यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक 30 मार्च 2025 रोजी सायंकाळी उज्ज्वल होम नर्सिंग सेवा दवाखाना पिंपळभाट अलिबाग येथे करण्यात आला.
जसं आमच्या साहित्यिकाचे थोडी साहित्य लिहिण्याची आवड आहे, त्याच्यामुळे आपल्या तोंडावर बऱ्याचशा लेखकांची नावं जर आम्हाला विचारली तर आम्ही पटापट सांगू शकतो. का तर कुठेतरी आम्ही वाचनाच्या आहारी गेलेलो. वाचण्याचं व्यसन जे आहे ना ते आपल्या मुलांना लावलं पाहिजे. मग त्यासाठी आपण कुठेतरी मुलांचा फावला वेळ, जसं की आता मे महिन्यात सुट्टी असते, मग त्या मे महिन्यात मुलांना कुठे द्यायचं, तर एखाद्या ग्रंथालयाचं त्याला सदस्य करायचं आणि ग्रंथालयामधला मेंबर करून त्याला वाचनाची सवय लावली पाहिजे. आणि हे काम करत असताना अडचणी येतील, पण तुम्हाला मी खूप साऱ्या शुभेच्छा देईन त्यासाठी. कारण आमचे ज्येष्ठ कवी सुरेश भट यांची एक कविता आहे, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशिवंत नाही. हे सामर्थ्य नाशिवंत आहे का? नाही. कारण आज ना उद्या मी आज जरी माझी अवस्था वाईट असली किंवा आज जरी
श्री स्वामी समर्थ महाराज हे महाराष्ट्रातील एक महान संत आणि गुरु होते. त्यांच्यावरती लाखो भक्तांची श्रद्धा आहे. अक्कलकोट निवासी वटवृक्ष श्री स्वामी समर्थ महाराजांना श्री दत्तात्रयाचे चौथे अवतार मानले जाते. त्यामुळे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थ दर्शनाला वेगळे महत्त्व आहे. यंदा 31 मार्च रोजी सोमवारी स्वामी समर्थ प्रकट दिन म्हणजेच स्वामी समर्थ यांची जयंती महोत्सव खेडमधील शिवतर रोड येथे असणाऱ्या स्वामी समर्थ मठामध्ये मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणामध्ये पार पडला. यंदा श्री स्वामी समर्थ महाराज यांचा 169वा प्रकट दिन सोहळा पार पडलाय. स्वामी समर्थ प्रकट दिन हा एक अत्यंत पवित्र आणि महत्त्वाचा दिवस आहे. स्वामी समर्थ महाराज यांची शिकवण आणि त्यांचा आशीर्वाद सर्व भक्तांसाठी एक प्रेरणा ठरते. त्यांचे वचन ऐकताच भक्तांना मानसिक शांती आणि आत्मविश्वास प्राप्त होतो. त्यामुळे खेड तालुक्यातील अनेक स्वामी भक्तांनी उपस्थित राहून स्वामींचे दर्शन घेतले. रात्री सर्व स्वामी भक्तांकरता महाप्रसादाचे देखील आयोजन केले गेले होते. हजारो स्वामी भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घेतलाय. तालुक्यातून स्वामींच्या प्रकट दिन सोहळ्याकरता हजारो भक्तांचा महासागर लोटला होता.
यासह बातमीपत्रामध्ये आता वेळ झाली इथेच थांबण्याची. कोकणात घडणाऱ्या घडामोडींची इत्यंभूत माहिती मिळवण्यासाठी आणि update जाणून घेण्यासाठी तुम्ही पाहत राहा फक्त माझे कोकण.